बेटा बैठना बैठना, ए बैठो बैठो, शांति से बैठो.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आणि अ, माझा विषय आहे इतिहास. माझं नाव स्वप्निल तपासे आहे. मी तथास्तु फाउंडेशनचा सचिव आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महानगर संघटक आहे पूर्ण मीरा भाईंदर शहराचा. तर विषय असा आहे की इतिहास इतिहास खूप वास्ट आहे आणि इतिहासामध्ये बऱ्याचशा गोष्टी तोडल्या जातात, मोडल्या जातात, पण खरा इतिहास शाळेमध्ये पण शिकवत नाही, कारण बट ऑब्वियस आहे, पॉलिटिक्स आहे, पॉलिटिकल लीडर लोक येतात, ते स्वतःची आयडिओलॉजी टाकतात, म्हणून इतिहास जो खरा असतो तो सगळ्यांनाच माहिती नसतो. आणि आपल्या महाराष्ट्राचा आणि देशा देशाचा इतिहास छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याशिवाय पूर्ण कधीच होणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत. स्वराज्य, स्वराज्य म्हणजे काय असतं? स्वतःचं राज्य, खुद का राज्य, इंडिपेंडेंट. भारतामध्ये पहिला इंडिपेंडन्सचा लढा जर कोणी दिला असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा लढा उभा केला तेव्हा कधी त्यांनी जाती बघितल्या नव्हत्या, धर्म सुद्धा बघितला नव्हता, त्यांना सर्व लोक प्रिय होते.
तुला दर्शन करायचं, दर्शन करणार.
सर्व जाती धर्माची लोक सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केला होता. आणि म्हणूनच चारशे वर्षानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव निघतं. तुम्ही कधी दिल्लीला जाणार ना, आग्र्याला, औरंगजेब, औरंगजेब बादशाह औरंगजेब बोलतात, आलमगीर औरंगजेब बोलतात, पण तोच औरंगजेब आणि औरंगजेबचं सिंहासन, जो औरंगजेबचा सिंहासन आहे तो खाली ठेवलेला आहे पायाजवळ.
तो खाली ठेवलेला पायाजवळ. पण तेच छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आजही त्याच ठिकाणी आहे आणि आपण सर्वजण छत्रपती शिवाजी महाराजांचे पाया पडतो. हे कमवले छत्रपती शिवाजी महाराजांनी, कारण ध्येय आणि उद्देश शुद्ध होता, लोकांसाठी होता. आणि छत्रपती शिवाजी महाराज नेहमी म्हणायचे की हे रयतेचं राज्य आहे. रयत म्हणजे तुम्ही लोक, जनता, सामान्य लोक, त्यांचं राज्य. आज आपल्या मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये रात्री दोन वाजता सुद्धा एखादी मुलगी सुरक्षित घरी जाऊ शकते. त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार. कारण कारण स्वराज्याची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण एकच होती, परस्त्री माता समान असते. हे नीट लक्षात ठेवा. माझ्या वयाचे असतील, माझ्यापेक्षा लहान असतील, माझ्यापेक्षा मोठ्या वयाचे असतील, त्यांनी सुद्धा ही शिकवण नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. परस्त्री माता समान असते आणि तिचा सन्मान हा राखला गेला पाहिजे. एक उदाहरण देतो. आपला कल्याणचा जो सरदार होता, मुघलांच्या छावणीवरती त्यांनी हल्ला केला होता आणि मुघलांना जेव्हा कॅप्चर केलं होतं तर एक बाई त्याच्यामध्ये अरेस्ट झाली होती, एक स्त्री अरेस्ट झाली होती. आणि तो जो मुघलांचा सुभेदार होता तो पळून गेला होता. स्वतःच्याच बायकोला सोडून तो पळून निघून गेला आणि त्या जप्त केलेल्या खजिन्यासोबत स्वराज्यामधला जो सरदार होता तो त्या बाईला सुद्धा घेऊन आला होता. घेऊन आला आणि राजगडावरती शिवाजी महाराजांसमोर उभा राहून तो सरदार म्हणाला की राजा, तुमच्यासाठी खास तोफा घेऊन आलोय. तर शिवाजी महाराजांनी विचारलं, खास तोफा असा काय, खास तोफा म्हणजे काय? तर तो बोलला की मुघलांच्या सुभेदाराची बाई आणली आहे. शिवाजी महाराजांना प्रचंड राग आला होता त्या गोष्टीवरती, प्रचंड. म्हणजे तो राग इतका जास्त होता, पण त्यांनी त्या टायमाला त्या सरदारावरती स्वतःच्या रागवले नाही. त्या सरदाराला दरवाजाच्या बाहेर उभं राहायला सांगितलं, दरवाजा बाहेर. कारण तो सरदार शिवाजी महाराजांपेक्षा वयाने मोठा होता, साठ वर्षाचा तो सरदार होता. आणि त्या बाईला, त्या मुघलांच्या सुभेदाराच्या बायकोला भीती वाटत होती की आता तिचं काय होईल. कारण पूर्वीच्या काळात असं होतं की जर एखादी बाई दुश्मनाच्या तावडीत सापडली तर तिची इज्जत लुटली जायची, नाहीतर तिला विकलं जायचं. हे पूर्वीच्या काळी व्हायचं, मुघलांच्या काळामध्ये. ती घाबरली होती. शिवाजी महाराजांना हे कळलं होतं आणि शिवाजी महाराजांनी काय केलं असेल माहितीये? शिवाजी महाराज तिला बोलले की माई, तू सुरक्षित आहेस, आणि त्या बाईचा चेहरा देखील शिवाजी महाराजांनी बघितला नव्हता. ती कशी दिसते, काय दिसते, शिवाजी महाराजांना नंतरच्या काळात सुद्धा आठवत पण नव्हतं. आणि तिला थेट पाठवून दिलं जिजाऊ साहेबांकडे आणि सांगितलं की ह्या माझ्या माताला चोळी आणि बांगडीचा सन्मान करा आणि तिला तिच्या घरी सुखरूप पाठवा. ही शिवाजी महाराजांची शिक-, शिकवण आहे की दुश्मनाची जरी बाई असेल तरी पण तिला माताच समजलं पाहिजे. हे शिकवण आहे स्वराज्याची. आणि त्या बाईनी मरेपर्यंत शिवाजी महाराजांना भाऊ मानलं होतं, मरेपर्यंत. म्हणजे आज आपण जे कर्म कर-, करतो, समोरचा माणूस आपल्याला कुठल्या स्थानावर ठेवतो ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. आजकाल आपण बघतो इंस्टाग्रामवरती काय चालतं, फेसबुकवर काय चालतं, मुलं काय बोलतात ते हल्ली आपण बघतो ना, अरे वो उसकी छावी है, अरे वो आयटम है, ये वो है, ह्या नाक्यावरून बोंबलत सायलेन्सर फाडत फिरतात. दोन पोरांना मीच मारलं इकडे मुलींसाठी. मुली तुमच्या थोबाडाकडे पण बघत नाही रे. खरं तर ही शिकवण मी आज जो इथे इतिहासात तास दर शनिवारी घेतो त्याचं कारण आहे, खास करून मुलांनी, मुलींना आपण शिकवतो दरवेळेस की असंच राहायला पाहिजे, डोक्यावरती पदर असायलाच पाहिजे, इतकं नाही हसायचं, तितकं नाही बोलायचं. पण मुलांना आपण कधी शिकवणार की तू मुलीची इज्जत कर, की तू मुलीकडे वाकड्या नजरेने बघू नको, मुलीला मुलीप्रमाणेच बोल, आयटम छावी असं बोलू नको. छावा म्हणजे काय असतं माहितीये? सिंहाचा मुलगा म्हणजे छावा असतो. आणि छावा कोणाला म्हणायचे? छावा कोणाला बोलायचे? छत्रपती संभाजी महाराज, वाघाचा मुलगा. चाळीस दिवस चाळीस दिवस छत्रपती संभाजी महाराजांवरती औरंगजेबाने अत्याचार केले. डोळे काढले, चामडी सोलली, हात पाय कापले, जीभ कापली, पण छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य कधी दिलं नाही, स्वराज्याचा विचार कधी दिला नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, औरंगजेब शिवाजी महाराज मेल्याच्या नंतर, माफ करा माझ्या शब्दाला, शिवाजी महाराज हयात नसताना पंचवीस वर्ष महाराष्ट्रामध्ये होता. छत्रपती संभाजी महाराज देखील नव्हते या जगात, राजाराम महाराज सुद्धा नव्हते. पंचवीस वर्ष तो लढत होता एकटाच, पण औरंगजेब कधी जिंकला नाही. पंचवीस वर्षात तो एकदाही जिंकला नाही. कारण औरंगजेब मरताना एकच गोष्ट बोलला कि मैं महाराष्ट्र में आया था शिवा को मारने के लिए, लेकिन शिवा रोज मेरे सपने में आ रहा है, रोज मुझे परेशान करता है. ये महाराष्ट्र और ये मराठे, उनको किसी राजा की जरूरत नहीं है. वो शिवा एकलौता इनका राजा है जिसके भरोसे ये आज भी लड़ रहे हैं. हे कमवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी.
म्हणून इतिहास इतिहास खूप महत्वाचा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही लाईफमध्ये तुमची मुलं कुठल्या पण संकटात असू दे, त्यांना जर छत्रपती शिवाजी महाराज माहिती असतील तर त्या संकटातून बाहेर येतील. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती धर्म बघितला नाही, तसंच तुम्ही पण जेव्हा शिवाजी महाराजांबद्दल शिकवायचं असेल कधी तुम्ही शिवाजी महाराजांचा धर्म शिकवू नका, शिवाजी महाराजांचे संस्कार शिकवा. ते कुठल्या पद्धतीने जगले, ते कुठल्या पद्धतीने राहिले. शिवाजी महाराजांचं आयुष्य जास्त नव्हतं, फिफ्टी टू इयर्सचे होते जेव्हा त्यांची डेथ झाली. फिफ्टी टू इयर्स, बावन्न वर्षाचे होते शिवाजी महाराज. पण त्या बावन्न वर्षामध्ये शिवाजी महाराजांनी इतकं करून ठेवलंय की चारशे वर्षानंतर सुद्धा शिवाजी महाराज या एका नावावरती आज पण महाराष्ट्र जगतो, हा देश जगतो. आपण बोलतो ना, भारताचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलंय. बाबासाहेबांनी स्वतः म्हटलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज ही त्यांची खरी प्रेरणा होती संविधान लिहिण्यासाठी. आज आपलं संविधान हे स्वराज्याच्या कारभारावरती चालतंय. जिथे स्वतः पर-, प्रधानमंत्री जरी असेल ना, राष्ट्रपती जरी असेल, तरी पण तो लोकांच्या समोर तो सेवकच आहे, तो राजा नाही. आज तुमच्या इकडे कोण नगरसेवक जरी येत असेल ना, तो राजा माणूस नाहीये, तुम्ही सामान्य माणूस राजा आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही राजे आहात. हे लोकांचं राज्य आहे, डेमोक्रेसी. नाही तर असतात अमुक कोण आलं, नेता आला, अरे नेता आला, नेता आला, नेता आला. तुम्ही राजे आहात. तर तुम्ही जे सामान्य माणसं आहेत ना, तुम्ही मतदार राजा आहात. राजासारखं तुम्ही राहिलं पाहिजे, नेत्यांनी सेवकासारखंच राहायला पाहिजे. कारण हे क्षेत्र, राजकारण हे क्षेत्र सेवाचं आहे. आणि आज बरेचसे नेते मंडळी जे श-, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव वापरतात आणि राजकारण करतात, पण शिवाजी महाराजांचे संस्कार त्यांच्यामध्ये दिसत नाही. त्यांच्या दहीहंडीला बायका नाचवतात. अरे शिवाजी महाराजांनी कधी बाईला त्या नजरेने ब-, बघितलं पण नव्हतं, आणि तुम्ही त्या दहीहंडीच्या स्टेजवरती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवता, लाजा वाटायला पाहिजे. इकडे पण दहीहंडी झाली, बायका नाचवतात. अरे अशा, अशा शिवभक्तीवरती तू असायला पाहिजे. शिवाजी महाराजांचे संस्कार हे कधी मानून होत नाहीत. तुम्ही वाचा, एक न एक पुस्तक वाचा. प्रत्येक मुलांनी इतिहास, हिस्ट्री वाचलं पाहिजे. हिस्ट्री कोणाची पण असू शकते. भगतसिंगची वाचा, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा सा-, सावित्रीबाई फुले.
महाराणी ताराराणी साहेब, संभाजी महाराज, राजाराम महाराज, छत्रपती शाहू महाराज कोल्हापूर, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत चुप, इतके सगळे संत होऊन गेले, इतके सगळे महापुरुष होऊन गेले, महान स्त्रिया होऊन गेल्या. हा इतिहास पालकांनी खास करून त्यांच्या मुलांना शिकवला पाहिजे. शाळेत जे शिकवतील ते शिकवतील, पण बोलायचं माझ्या मुलांना मी शिकवणार असं नाही. अरे बेटा ले मोबाईल ले, नाही बेटा तू पढ, बुक ले, हिस्ट्री पढ. त्याला जर वाचता येत नसेल तुम्ही शिकवा. आप सिखाओ बच्चों को. मेरी मम्मी है ना, मेरी मम्मी रेशमा मैडम हमेशा एक चीज कहती है, अगर खुद के घर में शिवाजी चाहिए ना तो हर एक माँ को जीजाबाई बनना पड़ेगा, हर एक माँ को जीजाबाई बनना पड़ेगा. जोपर्यंत आई जिजाबाई होत नाही तोपर्यंत मुलगा कधी शिवाजी होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. आईंनी संस्कार केलं करणं खूप महत्वाचं आहे. आईंचा खूप मोठा वाटा असतो, खूप मोठा रोल असतो, योगदान असतं. कधी मोबाईल मोबाईलच्या नादात लावू नका मुलांना. इंटरनेट खूप वास्ट आहे, खूप वल्गर आहे आणि खूप घाणेरडं होत चाललंय. इंटरनेटपासून मुलांना लांब ठेवा. त्यांचा स्क्रीन टाईम, मोबाईल कमी करा. काय करतील, रडतील, पाय आपटतील, पण त्यांचं भविष्य सुधारेल. Future future is the key. आणि मी खूप वेळ बोललोय आणि खूप जास्त बोललोय, एकच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.